हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत नारळी भात. त्यासाठी लागणारं साहित्य इथे आपण घेतलेलं आहे कुकर. त्यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे तूप. तुपामध्ये आपण टाकणार आहोत हिरवी विलायची, दालचिनी आणि लवंग. हे व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर 1.5 वाटी धुतलेला तांदूळ तुपावरती परतून 3 वाट्या पाणी टाकून कुकरला 3 शिट्ट्या घेऊन भात व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. हा भात थंड व्हायला ठेवून एका कढईमध्ये आपण घेतलेला आहे 2 चमचे तूप. तुपामध्ये आपण टाकलेला आहे सुखामेवा. सुखामेव्यामध्ये आपण घेतलेला आहे काजू, बदाम आणि मनुके. सुखामेवा आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे 1.5 वाटी ओल्या नारळाचा खव. आपण भातासाठी 1.5 वाटीचे प्रमाण घेतलेले आहे. ओल्या नारळाचा खव आणि सुखामेवा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. यानंतर आपण इथे टाकणार आहोत 1.5 वाटी गूळ. आपण भातासाठी गुळाचा वापर केलेला आहे. काही लोक साखर वापरतात, पण आपण गुळाचा वापर केलेला आहे. गुळामुळे भाताला रुचकर अशी चव येते. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर थंड झालेला भात आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. भात व्यवस्थित मोकळा करायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. एकजीव करून झाकण ठेवून छान अशी एक वाफ काढायची आहे. त्यामध्ये आपण विलायची पावडर आणि जायफळ पावडर टाकायची आहे. हे दोन्ही ऑप्शनल आहेत, पण यामुळे भाताला छान अशी चव येते आणि छान असा आपला नारळी भात तयार झालेला आहे.